बुधवारी चौदा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मराठा मंडळ कला आणि वाणिज्य महाविद्यालय खानापूर येथील एन सी सी छात्राकडून वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प. मराठा मंडळ बेळगाव संचलित खानापूर येथील कला आणि वाणिज्य महाविद्यालयातील एन सी सी विभागाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बिडी येथील सरकारी पदवी महाविद्यालयाचे प्राध्यापक सी व्ही पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की, आम्ही तुकोबांचे पायीक, त्यामुळे वृक्षवल्ली आम्हा सोयरे लागतात. सध्या पर्यावरणाचा होणारा ऱ्हास भविष्यातील मानवी वसाहतीस पूरक नाही. जर आपण वेळेत पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न केला नाही तर उद्याची पिढी आम्हास माफ करणार नाही. त्यामुळे एन सी सी छात्रांचा पर्यावरण संवर्धनाचा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला केलेला हा संकल्प नक्कीच अभिनंदनीय आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या नूतन प्राचार्य प्राध्यापक जे बी अंची होत्या. त्या बोलताना म्हणाल्या की, आम्ही विकसित भारताची उभारणी करत आहोत. या उभारणीत पर्यावरणाचा समतोल राखण्याचं नवं आवाहन आज देशावर येऊन ठेपलंय. त्यामुळे तरुण पिढीचे या कार्यात योगदान अत्यावश्यक आहे. एन सी सी छात्र आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला प्रत्येकजण एक झाड लावून वेगळा संदेश समाजाला देत आहे, असं बोलताना त्यांनी उद्गार काढलाय. कार्यक्रमाचे आयोजक महाविद्यालयाचे एन सी सी अधिकारी लेफ्टनंट डॉक्टर I am Gurav यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक कपिल गुरव यांनी केले तर आभार मसनू गावडे यांनी मानले. कार्यक्रमाला महाविद्यालयाचा प्राध्यापक वर्ग, विद्यार्थी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.